नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातलं शिरगाव नावाचं गाव आहे. या गावात संजय केशव जाधव हे राहायचे. त्यांचे वय 40 वर्षाचे होते आणि त्यांची पत्नी रंजना वय 35. हे दोघे पती पत्नी राहत होते. त्यांचं लग्न 2007मध्ये झालं होतं आणि लग्नाला 14 ते 15 वर्ष झाली होती. त्यांचा संसार सुखाने सुरू होता. त्यांचा मोठा मुलगा वय 14 वर्ष, तो त्यांच्या आजीसोबत मिरजी गावात राहत होता आणि धाकटा मुलगा त्यांच्यासोबत शिरज गावातच राहत होता. सुरुवातीचे काही वर्ष अगदी सुरळीत सुरू होते, पण नंतर रंजनाच्या आयुष्यात एक तरुण मुलगा आला. तो रंजनापेक्षा वयाने लहान होता. त्याचे नाव सागर असे होते. दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले. प्रियकर सागर हा त्याच गावचा होता आणि काही दिवसातच या दोघांच्या प्रेमसंबंधाची चर्चा सगळं गावभर पसरली. पती घरी नसताना सागर तिच्या घरी जायचा, तिला भेटायचा आणि दोघांचे शरीरसंबंध सुरू झाले. अधूनमधून ते दोघे शेतातही वासनेचा खेळ खेळायला जायचे. ही गोष्ट आता गावात पसरल्यामुळे गावातील लोक हळूहळू बोलू लागले होते. शांत विहिरीच्या काठावर भर दुपारी उन्हामध्ये, कधी उंच वाढलेल्या ऊसामध्ये तर कधी ज्वारीच्या हिरव्यागार शेतात हे दोघे भेटत होते. त्यांच्या या भेटीगाठीची बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. लोक एकमेकाजवळ कुजबुजत होते, पण समोर कुणीही बोलत नव्हते. संजयला या सगळ्यांची खबर लागली होती, पण त्याला वाटत होतं की गावातील लोक खोटं बोलत आहे. त्याला वाईट वाटतं म्हणून जाणूनबुजून गोष्टी पसरवत आहेत. पण काही दिवसानंतर त्यालाही या गोष्टीची खात्री पटली. त्याला जेव्हा ही गोष्ट समजली तेव्हा तो घरी आला आणि त्याने पत्नी रंजनाला समजावण्याचा प्रयत्न केला. तू हे जे काही करते आहेस ते खूप चुकीचं आहे. आपल्याला दोन मुले आहेत आणि आपला संसार किती छान आहे. माझ्यापासून तुला कोणताही त्रास नाही. आपण दोघं शेतमजुरी करून आपलं घर चालवतो, पोट भरतो. आपल्या घरी थोडंफार शेत पण आहे. तू असं का वागते आहेस? त्यांच्यात खूप वाद झाले, पण रंजना काही ऐकायला तयार नव्हती. त्यामुळे संजय हा फार निराश झाला. त्याने शेवटी पत्नीला आपल्या माहेरी नेऊन सोडलं आणि म्हणाला, तू माझ्या आयुष्यात परत येऊ नको. यावर मात्र रंजनाने पतीला माफी मागितली. यानंतर मी असं करणार नाही, मला एकदा माफ करा. यामुळे सागर पतीने पत्नीला माफ केलं. काही महिन्यापूर्वीच त्यांनी जवळचे नातेवाईक, शिरज गावातील ज्येष्ठ नागरिक यांना एकत्र बसून त्यांच्यातला वाद मिटवला होता. पण रंजना ही आपली सवय सोडायला तयार नव्हती. ती अजूनही त्या मुलाला भेटत होती. पती संजयला हे कळल्यानंतर संजयने दारू प्यायला सुरुवात केली. त्यामुळे दोघांमध्ये भांडणेही वाढली. पती संध्याकाळी दारू पिऊन घरी यायचा. रंजनाला शिवीगाळ करायचा, मारायचा. पण ती मार खाऊन शांत राहायची आणि पुन्हा तेच करायची. पती संजयने अनेक वेळा तिला समजावून सांगितले, मात्र रंजना काही ऐकत नव्हती. 23 नोव्हेंबरला रंजना ही बारबई नावाच्या परिसरात महालकर यांच्या शेतात कामाला गेली होती. त्याच शेतात तिचा प्रियकर कामाला गेला होता. अशी बातमी संजयला लागल्यामुळे त्याला खूप राग आला. उशाच्या शेतातील दृश्याची आठवण झाली आणि त्यांचा राग अनावर झाला. ते कामावर गेले होते, पण ते काम सोडून थेट त्याच शेतात पोहोचले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी पत्नी रंजनाला विचारलं, मी तुला किती वेळा सांगितले की तू त्या मुलासोबत शेतात जाऊ नकोस. पत्नी रंजनाला शिव्या देत शेतातून घराकडे घेऊन जाऊ लागले. रस्त्यात दोघांमध्ये खूप जोरदार भांडण झाले. घरी येणाऱ्या रस्त्याच्या एका ठिकाणी एका विहिरीजवळ रंजना थांबली. तिच्या हातात विळा होता. तिला आता चांगलंच माहीत होतं की घरी गेल्यावर पती संजय आपल्याला मारतील, छळतील. तिला तिची चूक कळली होती, मात्र आताही ती माघार घ्यायला तयार नव्हती. रंजनाही रस्त्यातच थांबली आणि म्हणाली, मी घरी येणार नाही. यावरून दोघांमधला वाद आणखी पेटला. त्या क्षणी संजय याने तिच्या हातातील विळा घेतला आणि रागाच्या भरात तिच्या पोटावर आणि छातीवर एकामागून एक वार केले. वार इतके भयानक होते की काही क्षणातच ती रक्ताच्या थारोळ्यात खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला. तिचा किंकाळण्याचा आवाज जवळपासच्या शेतातील लोकांना गेला. त्यामुळे तिथे लोकांची गर्दी जमली. मात्र संजय हा तिथेच शांतपणे उभा होता. ते सरळ जवळपासच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. कोल्हापूरचे पोलीस उपअधीक्षक अजय पाटील यांनी या घटनेची संपूर्ण माहिती घेतली. CID अधिकारी संदीप बोरसे यांनीही घटनास्थळी जाऊन सर्व पुरावे जमा केले आणि रंजनाचा मृतदेह PMसाठी पाठविण्यात आला. त्यानंतर संजय याला अटक करण्यात आली. सुखी संसार सुरू असताना या महिलेने अनैतिक संबंध ठेवले आणि आपला सुखी संसार बर्बाद केला. दोन्हीही मुले अनाथ झाली. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू.